रोज घरामध्ये प्रत्येकाला काही ना काहीतरी वेगळं खायचं असतं. कधीतरी मोठ्यांची वेगळी डिमांड असते तर लहानांची वेगळी डिमांड असते. अशा वेळेस काय बनवायचं, तर मी आज तुमच्यासाठी एकदम सोपी अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे घावणाची. एकाच बॅटरपासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे घावण बनवणार आहोत आणि ते कसे बनवायचे,
घावणाला परफेक्ट अशी जाळी कशी पाडायची, त्यासाठी कोणता तांदूळ वापरायचा आणि ते झटपट कसे व्हावे, ते कसे ठेवावे झाल्यानंतर, याच्या बऱ्याचशा टिप्स मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये देणार आहे. तर रेसिपीला शेवटपर्यंत नक्की पहा. चला मी तुम्हाला दाखवते इथे कोणते कोणते घावण बनवलेत. इथे आपण एकदम सिंपल प्लेन असा घावण बनवलेला आहे, जो तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. सोबतच इथे कांदा टोमॅटो स्टफ केलेला घावण बनवलेला आहे, जो कसा स्टफिंग करायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासोबतच इथे हळदी आणि मिरचीवरचा घावण बनवलेला आहे, खोबऱ्याची चटणी स्टफ केलेला घावण आहे आणि हा आहे लहान मुलांच्या आवडीचा गोड घावण. नमस्कार, मी श्वेता पाटील, ShwetazKitchen तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. चला मग सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. सर्वात प्रथम आपण एक कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे आपण रेशनिंगच्या तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. रेशनिंगचे तांदूळ थोडेसे जाड आणि मोठे असतात, त्यामुळे त्याचं पीठ एकदम परफेक्ट असतं घावणासाठी. घावणाचं पीठ अतिशय चिकण दळायचं नाहीये, एकदम पीठ असं दळायचं नसतं, थोडंसं भरड दळायचं, जेणेकरून तुमच्या घावणाला जाळी छान पडते. त्यासाठी मी इथे थोडंसं भरड हे दळून घेतलेलं आहे. आता इथे मी थोडं थोडं करून पाणी घालते आहे. मी पहिल्यांदा एक कप पाणी घातलं. आता ते मिक्स करून घ्यायचे. हळूहळू मिक्स करून झालं की पुन्हा त्याच्यामध्ये मी थोडं थोडं करून पाणी ॲड करून घेणार आहे. इथे जर परफेक्ट असं मेजरमेंट घेतलं तर एक कप तांदळाच्या पिठाला दोन कप पाणी परफेक्ट होतं. पीठ मिक्स करून घेताना कधीही एका दिशेने मिक्स करावं, जेणेकरून त्याच्यामध्ये लम्प्स होत नाही, ते पटकन मिक्स होतं. आता मी बाकीचंही पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आपलं परफेक्ट असं घावणाचं पीठ मिक्स झालेलं आहे, तयार झालेलं आहे आपलं बॅटर. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी पाहू शकता, एकदम पातळही नाहीये आणि एकदम घट्टही नाहीये. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मी घावणाचं बॅटर मिक्स करून घेते आहे. इथे आपलं घावणाचं बॅटर तर रेडी झालेलं आहे. आता मी इथे नॉनस्टिक पॅनला तेल लावून घेते आहे. अगदीच थोडंसं असं तेल लावून घेणार आहोत, कारण की नॉनस्टिक पॅन आहे, त्यामुळे जास्त तेलाचा वापर करायचा नाहीये. मी ब्रशनी ग्रीस करून घेतलेला आहे. जेव्हा आपण घावण तव्यामध्ये टाकणार असतो तेव्हा बॅटर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसेस तुम्ही जेव्हा जेव्हा घावण टाकाल तेव्हा न चुकता करायची आहे, कारण की तांदळाचं पीठ हे तळाला जाऊन बसतं, त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरच घावण तव्यात टाकायचं आहे. जेव्हा आपण घावण तव्यात टाकतो तेव्हा गॅस मोठा ठेवावा. तवा चांगला कडकडीत तापला की पटकन घावणाचं पीठ घालून घ्यायचं आहे. ही प्रोसेस एकदम पटकन करायची, जेणेकरून तुमच्या घावणाला जाळी चांगली येते.
घावण तव्यात टाकला की लगेचच गॅस मध्यम करायचा आणि त्यावरती झाकण द्यायचं आहे. आता यावरती झाकण दिलं की आपण अगदीच पंधरा ते वीस सेकंदामध्ये हे झाकण काढणार आहोत. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता घावणाच्या कडा सर्व बाजूनी मोकळ्या झालेल्या आहेत. अशा वेळेस आपण हा घावण उलटा करून घेणार आहोत. पाहू शकता एकदम मस्त आणि परफेक्ट असा घावण उलटा झालेला आहे. आता त्याच्या दोन्ही बाजू शिजवून घ्यायच्या आहेत. आता घावण उलटून झाला की पुन्हा गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आहे. मध्यम अशा फ्लेमवरती आपण हा दोन्ही बाजूनी शेकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे मस्त असा आपला घावण तयार झालेला आहे. घावण ताटात काढल्या काढल्या लगेच त्याला फोल्ड मारायचा नाहीये, तो तसाच थोड्या वेळासाठी थंड करून घ्यायचा, त्यानंतरच त्याला फोल्ड करायची आहे. आपण चटणी स्टफ केलेला घावण करणार आहोत, त्यासाठी मी इथे एक चटणी बनवते आहे. त्यासाठी आपण काही खोबऱ्याचे काप थोडेसे भाजून घेतलेले आहेत, तसेच पाव वाटी शेंगदाणेही भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि खोबरं खरपूस भाजून झालं की त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये दोन चमचे लाल तिखट आणि चवीपुरता थोडंसं मीठ मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे परफेक्ट अशी आपली चटणी रेडी झालेली आहे. आता मी पुन्हा एकदा तव्याला ग्रीस करून घेते आहे. सेम प्रोसेस आपण पुन्हा करतोय. ग्रीस केल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची आहे. घावणाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घावण तव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम फटाफट ही प्रोसेस करायची आहे. आता यावरती झाकण द्यायचं आहे आणि दहा ते पंधरा सेकंदासाठी झाकण देऊन त्याला शिजवून घेणार आहोत. इथे दहा ते पंधरा सेकंद झालेले आहेत, त्याच्या कडाही अलगद मोकळ्या झालेल्या आहेत. आता यावरती आपण चटणी स्प्रेड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी चटणी स्प्रेड करणार आहे. चटणी स्प्रेड करून झाली की कालथ्याच्या मदतीने तिला प्रेस करून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि घावणाला दुसऱ्या बाजूनेही आपण शेकून घेणार आहोत. अशा पद्धतीने वरची बाजूही थोडीशी शेकून घ्यायची आहे.
आणि इथे आपला चटणी स्प्रेड केलेला घावण सुद्धा तयार झालेला आहे. जेव्हा दुसरा घावण रेडी होतो तेव्हा पहिल्या घावणाची घडी घालायची, त्याच्यामुळे तुमचा घावण फाटणार नाही, त्याच्यामध्ये मोशन क्रिएट होत नाही. आणि दुसरा घावण अशा पद्धतीने खुलाच ठेवायचा, मोकळाच ठेवायचा, फोल्ड करायचा नाहीये. आता आपण सेम बॅटरपासून तिसरा घावण करणार आहोत. मी बॅटरला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. कधीही घावण घालताना बॅटर असं व्यवस्थित वर खाली करून घ्यायचं आणि मगच दुसरा घावण घालायचा आहे. मोठ्या आचेवरती हाही घावण घालून घेतलेला आहे. आता यावरती झाकण द्यायचं आहे आणि गॅस मध्यम करायचा. दहा ते पंधरा सेकंदात हाही घावण रेडी झालेला आहे. बाजूने त्याच्या कडा मोकळ्या झालेल्या आहेत. अशा वेळेस त्याच्यावरती साखर स्प्रेड करून घेणार आहोत. लहान मुलांच्या आवडीचा गोड असा हा घावण अगदीच पटकन रेडी होतो. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी साखर स्प्रेड केलेली आहे आणि पुन्हा एकदा झाकण दिलेलं आहे जेणेकरून ती साखर मेल्ट होईल. कधीही हा साखरेचा गोड घावण झटपट बनवायचा आणि लगेचच खाऊन टाकायचा आहे, कारण की तुम्ही हा घावण जर बनवून ठेवला तर त्याला पाणी सुटतं, त्यामुळे तो जेव्हा खायचा असेल तेव्हाच तयार करा, जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही. आता झाकण काढून दुसरी बाजूही मी त्याची शेकून घेणार आहे. अशा पद्धतीने उलटा करून वरची बाजूही शेकून घ्यायची आहे. आणि इथे आपला गोड घावणी खाण्यासाठी रेडी झालेला आहे. आता त्याच बॅटरमध्ये आपण बारीक चिरलेली एक मिरची आणि कोथिंबीर ॲड करून घेणार आहोत. तसेच चिमटीभर हळद घालून घ्यायची आहे, म्हणजे तुमचा हळदीचा तिखट असा पिवळा घावणाचा बॅटर सुद्धा तयार होईल झटपट. इथे तुम्ही पाहू शकता आपलं परफेक्ट असं बॅटरही रेडी झालेलं आहे. मी पुन्हा एकदा त्याला मिक्स करून घेते आहे. घावणाचं बॅटर आपण जेवढं मिक्स करून घेतो तेवढा आपला घावण चांगला होतो, त्यामुळे मी इथे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करायचं आहे तव्याला आणि झटपट असं घावणाचं बॅटर तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. परत आपण सेम प्रोसेस करणार आहोत. झाकण देणार आहोत. दहा ते पंधरा सेकंदासाठी झाकण देऊन मध्यम आचेवरती हे घावण शिजवून घ्यायचं आहे.
दहा ते पंधरा सेकंद झालेले आहेत. घावणाला उलटून घ्यायचं आहे. पाहू शकता दोन्ही बाजूने एकदम मस्त असा शेकून निघालेला आहे घावण. एकदम परफेक्ट असा घावण तयार होतो. घावणाला ताटात काढून घ्यायचं आहे. इथे आपण कांदा टोमॅटोचा एक घावण बनवणार आहोत. उत्तप्पा स्टाईल हा घावण होतो. त्यासाठी दोन ते तीन चमचे कांदा घेतलेला आहे, दोन चमचे टोमॅटो, हिरवी मिरची आहे अर्धी बारीक चिरून घेतलेली आहे, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यामध्ये चिमटीभर मीठ घालायचं आहे आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे, करमून घ्यायचं आहे. ही प्रोसेस टाळायची नाहीये, ही प्रोसेस आठवणीने करायची आहे, कारण की तुम्ही जेव्हा कांदा टोमॅटो घावणामध्ये वापरता तेव्हा तुम्ही जेव्हा घावण उलटायला जाता तेव्हा तो घावण तुटण्याचे चान्सेस असतात. पण तुम्ही अशा पद्धतीने कांदा टोमॅटो कुस्करून जर बॅटरमध्ये टाकलत, बॅटरमध्ये ॲड केलत तर तुमचा घावण परतताना उलटताना तुटणार नाही. त्यासाठी हे करमून घ्यायचं आहे, त्यानंतरच तो कांदा टोमॅटो बॅटरमध्ये ॲड करायचा आहे. कांदा टोमॅटो बॅटरमध्ये ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पॅनला ग्रीस केलेला आहे तेलाने. मोठ्या आचेवरती पुन्हा एकदा आपण हे बॅटर घालून घेणार आहोत पॅनमध्ये. अशा पद्धतीने बॅटर घालून झालं की झाकण द्यायचं आहे आणि मध्यम आचेवरती हा घावण शिजवून द्यायचा आहे. हा घावण व्हायला थोडासा जास्त वेळ लागतो, कारण की कांदा टोमॅटो असल्यामुळे तो घावणाला कडकपणाला थोडा वेळ जातो. त्यामुळे तीस सेकंदामध्ये आपण हा घावण उलटणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता कडा मोकळ्या झालेल्या आहेत आणि मी घावणाला उलटलेला आहे. दोन्ही बाजूनी मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे आणि इथे आपला परफेक्ट असा कांदा टोमॅटो घातलेला उत्तप्पा घावणही रेडी झालेला आहे. कांदा टोमॅटो घातलेला उत्तप्पा घावण, साधा प्लेन घावण, हळदीचा घावण, तसेच लहान मुलांच्या आवडीचा साखरेचा घावण आणि मोठ्यांना आवडेल असा तिखट चटणीवाला घावण कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.